नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. Dhule मनपाचा बँकेला सील लावून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न, पत्रपरिषदेत संजय मुंदडा यांचा आरोप. कृषी विद्यापीठ Dhule जिल्ह्यातच साकारावे, पत्रपरिषदेत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांची मागणी. कुसुंबा येथील आदर्श हायस्कूलमध्ये बिगरसेवा ज्येष्ठ शिक्षिकेला अधिकार दिल्याने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. Dhule हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील वर्ग 4 मधील कर्मचारी प्रलंबित मागण्यांपासून वंचित. धुळ्यातील प्रभाग क्रमांक 16 मधील वस्त्या विकासापासून कोसो दूर. विरार येथे श्री शिवशाही युवा प्रतिष्ठान सार्वजनिक गणेश मंडळातर्फे माघी गणेश जयंती उत्साहात साजरी. मुख्याध्यापिका असल्याचा आदेश पारित असतानाही मला विरोध, मुख्याध्यापिका शोभा चौधरी यांची माहिती. नंदुरबार येथील शहीद शिरीष कुमार मित्रमंडळातर्फे माघी गणेश जयंती साजरी. Dhule तालुक्यातील अकलाड येथे निवृत्त सैनिक अनिल दत्तू खैरनार यांचे स्वागत. आणि धुळ्यातील महिला महाविद्यालयात 10वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संपन्न.
आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule महानगरपालिकेने बँक ऑफ महाराष्ट्र या मुख्य शाखेस कर वसुलीच्या नावावर बेकायदेशीररित्या बँकेस सील केले. मिळकतधारकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक मनपाची 53% वर आकारणी बेकायदेशीर आहे. एवढा जास्तीचा टॅक्स कुठेही नाही. हा कर भरून वास्तू बांधून ती भाड्याने देणे सामान्य व्यक्तीला शक्य नाही. त्यामुळे मनपाने केवळ बिल्डअप क्षेत्रावरच कराची आकारणी करावी अशी विनंती राजवाडे संशोधन मंडळाचे कार्याध्यक्ष संजय मुंदडा यांनी पत्र परिषदेतून मनपाकडे केली. राजवाडे संशोधन मंडळाचे कार्याध्यक्ष संजय मुंदडा यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी खजिनदार व्यंकटेश दाबके, प्राचार्य डॉक्टर अनिल बैसाणे, आशा क्युरेटर प्राध्यापक श्रीपाद नांदेडकर, व्यवस्थापक विकास कपोले आदी उपस्थित होते. कार्याध्यक्ष मुंदडा यांनी सांगितले की 4 दिवसांपूर्वीच Dhule मनपाने गल्ली नंबर 4 मधील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत कर वसुलीच्या नावाने सील केले होते. ही मालमत्ता राजवाडे संशोधन मंडळाची असून राजवाडे संशोधन मंडळाचे दैनंदिन कामकाज सुरळीतपणे सुरू राहावे. राजवाडे संशोधन मंडळात शासनाचे कोणतेही अनुदान मिळत नाही, याकरिता या वास्तूची निर्मिती होऊन त्यातील काही भाग हा मागील 30 वर्षापासून बँक ऑफ महाराष्ट्र मुख्य शाखेला भाड्याने देण्यात आला आहे. बँक ऑफ महाराष्ट्र मागील 30 वर्षापासून मालमत्ता कर हा बँकेतून भरत होते. बँकेने सन 2011 ते 2021 या काळात सरासरी 90,000 ते 1 लाख रुपये एवढा मालमत्ता कर भरीत होते. हा कर 4000 स्क्वेअर फूटचा होता. सुरुवातीला मनपाने निवास बिल्डिंग म्हणून कर लावला, नंतर मात्र व्यावसायिक कर आकारणी केली. मनपाने दिनांक 10 ऑक्टोबर 2022 रोजी 9,64,135 व दिनांक 8 मार्च 2023 रोजी 34,31,000 रुपये याप्रमाणे बेकायदेशीरपणे बँकेकडून वसुली करून संस्थेत 3 वर्षाचा नवीन करार करण्यात अडथळा निर्माण केला. हा मालमत्ता कर कोणत्या नियमानुसार बँकेकडून वसूल केला याबाबत मनपाने कोणत्याही प्रकारचा खुलासा संस्थेला बँकेने अथवा मनपाने केला नाही. सन 2022-23 व 2023-24 या 2 वर्षाचाच मनपाचा कर बाकी असताना जाणून बुजून 80 ते 82 लाखांची आकारणी दाखवून जबरदस्तीने कर वसूल करण्याचा प्रयत्न महापालिकेने चालवलेला आहे. राजवाडे मंडळास उत्पन्नाचे कोणतेही साधन उपलब्ध नसताना केलेली आकारणी ही अवास्तव आहे. संस्थेचे नावलौकिक बघता बांधीव क्षेत्रफळावरच आकारणी करावी अशी आमची मागणी असल्याचेही यावेळी संजय मुंदडा यांनी या पत्रकार परिषदेत सांगितले.
राजवाडे संशोधन मंडळाच्या मालकीची असलेली तात्यासाहेब भट स्मारकमधील बँक ऑफ महाराष्ट्र हे आमच्या भाडेकरी यांना 4 दिवसापूर्वी त्यांच्या बँकेला सील लावला नगरपालिकेने टॅक्ससाठी. आमचा नगरपालिकेशी त्याच्या 3 दिवसापूर्वीच नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं की सदरील टॅक्सबाबत थोडा राजवाडे मंडळ आणि बँकेमध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण उभं झाला आहे आणि त्यामुळे हा विषय थोडा दिवस बँकेला निर्णय घ्यायला वेळ लागेल, तरी कृपया तुम्ही टॅक्सची आकारणी जी काय असेल ती नवीन आमचा ॲग्रीमेंट होईल तेव्हा तुम्ही आकारणी करावी एवढी त्यांना विनंती केली. तरी पण नगरपालिकेने ज्या पद्धतीने सील केली, एक नॅशनलाइज बँकेला तुम्ही 2 वर्षात 2 वेळा सील करतात, याच्यात नगरपालिकेला मिळालं काय? आज आम्ही हे म्हणतोय की राजवाडे संशोधन मंडळ विना अनुदानित संस्था अतिशय उत्कृष्टपणे काम करीत आहे. मला सांगायला अभिमान होतो की या कामापोटीच आम्ही आता राहून गेलो बाकीच्या लोकांना, या 6 पुस्तकांचं प्रकाशन आम्ही दिल्ली येथील साहित्य संमेलनात करत आहोत. अशी कामं करत असताना आमच्याकडे पैशाचा तर तुटवडा होणारच आहे आणि अशा वेळी जर एवढा टॅक्स भरला तर राजवाडे मंडळाच्या कर्मचाऱ्यांचे पगार कसे होतील? हा आमचा राजवाडे बँकेचा, राजवाडे मंडळ आणि बँकेचा हा आमचा वाद नाही आहे, पण आमची वैचारिक चर्चा सुरू आहे. म्हणून बँकेला आम्ही 2 पर्याय दिले का अशा पद्धतीने जो तुम्ही टॅक्स भरून दिलाय आम्हाला न विचारता, आणि तीच आकारणी जर आता नगरपालिका पुढे करेल तर असा टॅक्स आम्हाला भरणं शक्य नाही. म्हणून एकतर बँक ऑफ महाराष्ट्राने जागा सोडावी, अन्यथा कर अंगावर घ्यावा, हा विषय होता आणि हा विषय लवकरच मिटेल. आणि नगरपालिकेने राजवाडे संशोधन मंडळाच्या संस्थेकडं, कामाकडं, आज आपल्या Dhule शहराचं भूषण असलेली ही संस्था, याच्याकडं लक्ष ठेवून आणि विचारपूर्वक त्यांनी क्षेत्रफळावर कर आकारणी करावी आणि राजवाडे मंडळाला रिलीफ द्यावा, एवढीच आमची विनंती.
कृषी विद्यापीठ Dhule जिल्ह्यातच साकारावं अशी मागणी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी काल सायंकाळी घेतलेल्या पत्रपरिषदेतून केली. Dhule जिल्हा दुष्काळ प्रणव असूनही नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत त्याचा समावेश झालेला नाही. त्यामुळे ही योजना लागू करण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज निर्माण झालेली आहे, असे मत प्राध्यापक माजी आमदार शरद पाटील आणि कृषीभूषण प्रकाश पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. दरम्यान यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष मनोजभाऊ गर्दे, माजी सभापती कैलास पाटील, कृषीपुत्र सुभाष शिंदे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल आदी मान्यवर उपस्थित होते. Dhule तालुक्यातील कुसुंबा येथील आदर्श हायस्कूलमध्ये बिगर सेवा ज्येष्ठ शिक्षकीला अधिकार दिल्यामुळे काल शिक्षक व कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर व माध्यमिक शिक्षण विभाग प्रभारी उपशिक्षण अधिकारी सुधाकर बागुल यांना या संदर्भाचं निवेदन सादर केलं. निवेदनात म्हटले आहे की शाळेत सेवा ज्येष्ठता डावलून शोभा रवींद्र चौधरी यांना मुख्याध्यापक पदाबाबत सह्यांचे अधिकार देण्यात आले आहेत. शिक्षण अधिकाऱ्याच्या पत्रासोबत शोभा चौधरी आणि त्यांचे कुटुंबीय शाळेत येऊन कर्मचाऱ्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप शिक्षकांनी केला आहे. उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेल्या निकालाच्या विरोधात चुकीच्या व्यक्तीला अधिकार देण्यात आले आहेत, असे शिक्षकांचे म्हणणे आहे. त्यांनी शोभा चौधरी यांना दिलेले आदेश रद्द करून सेवाज्येष्ठ शिक्षकास मान्यता द्यावी अशी मागणी केली आहे.
मी अनिल महादेव चौधरी, आदर्श हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय कुसुंबा या शाळेचा अध्यक्ष आहे. आमच्या शाळेमध्ये व्यवस्थित सर्व कामकाज चालू आहे, पण शोभा रवींद्र चौधरी, सुरेश महादेव चौधरी, चंद्रकांत महादेव चौधरी रवींद्र महादू चौधरी, पांडुरंगजी भाऊ पवार हे आज अचानक शाळेत आले आणि माननीय मुख्य शिक्षणाधिकारी सो यांच्याकडील आदेश घेऊन आता आम्ही मुख्याध्यापक आहोत, इथं तुम्ही मी सांगेल तसा वागावं लागेल आणि कार्यरत असलेले मुख्याध्यापक प्रदीप परदेशी सर यांना त्यांनी दबाव टाकला, त्यांना खुर्चीवरून उठून दिले आणि शोभा रवींद्र चौधरी यांना मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर बसवले आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना दहशतीचे वातावरण निर्माण केले, धाक दडपशाही करायला लागले. अशा भीतीमध्ये सर्व कर्मचारी घाबरून गेले आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनी मान्य शिक्षणाधिकारी सो यांच्याकडे शोभा रवींद्र चौधरी यांना दिलेली मान्यता तात्काळ रद्द करून कोर्टाच्या आदेशानुसार मान्य हायकोर्टाने शोभा रवींद्र चौधरी यांना मुख्याध्यापक करता येणार नाही असं स्पष्ट आदेश असताना मान्य शिक्षणाधिकारी सो यांनी चुकीचा आदेश केला. तो आदेश तात्काळ मागे घ्यावा यासाठी हे सर्व कर्मचारी निवेदन देण्यासाठी आले आहेत. त्या सगळ्यांनी मला सांगितलं आपणही चला, संस्थेचा प्रमुख, संस्थेचा अध्यक्ष या नात्याने मी देखील या ठिकाणी आलेलो आहे. पण मात्र मान्य शिक्षणाधिकारी सो आज भेटून आले नाहीत. पण सर्व कर्मचारी सांगतायत आम्हाला यापूर्वी शोभा रवींद्र चौधरी यांनी विनयभंगाची केस केली, अँटी करप्शनची खोटी केस केली, त्यामुळे सर्व कर्मचारी घाबरलेले आहेत, सर्व दहशतीत आहेत. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, सर्व कर्मचाऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. म्हणून मान्य शिक्षणाधिकाऱ्यांनी तात्काळ जो आदेश दिलेला आहे चुकीचा तो मागे घ्यावा आणि सेवा ज्येष्ठ जो शिक्षक असेल त्याला मुख्याध्यापक म्हणून मान्यता द्यावी अशी आहे, तो खराब होऊ नये म्हणून तात्काळ कार्यवाही करावी किंवा सर्व कर्मचारी हे उपोषणाला बसतील हे या ठिकाणी मी या ठिकाणी नमूद.
Dhule शहरातील श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील वर्ग 4 मधील कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न लवकर सोडवावेत अशी मागणी महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघ मंत्रालय मुंबईच्या वतीने अधिष्ठाता यांच्याकडे करण्यात आली. यावेळी उपस्थित संघटनेचे प्रदेश अध्यक्ष गिरीशभाऊ चौधरी, राज्य सल्लागार वामनराव पाटील, राज्य विभागीय सचिव विनोद सोनार, राज्य महिला उपाध्यक्षा श्रीमती सरलाबाई शिरसाट, Dhule जिल्हा उपाध्यक्ष विजय बाविस्कर, संजू खैरनार, सफाई कर्मचारी अध्यक्ष हिरालाल डोंगरे, कैलास पवार, रामदास गोयर, गणेश गोयर, धीरज चव्हाण, उदय मोरे, सुनील टोप्या, राहुल वाघ, सूरज बेंडवाल, संदीप कंडारे, अजय डांगोरे व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक तथा पत्रकार, नाशिक, मालेगाव, Dhule व नंदुरबार. Dhule शहरातील सुरत बायपास महामार्गाच्या पलीकडे असलेल्या प्रभाग क्रमांक 16च्या नागरी वस्त्या आजही विविध सोयी सुविधांपासून वंचित आहेत. सध्या तर रस्त्यांची ही समस्या असल्याने मोठी अडचण निर्माण होत आहे. महानगरपालिका प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या वस्त्यांमध्ये रस्त्यांसह आदी सुविधा पुरवाव्यात अशी मागणी संविधान संरक्षण समिती Dhule ने उपायुक्त शोभा बाविस्कर यांना या संदर्भाचं निवेदन देऊन केली.
परिसरातील नवनाथ हॉटेल ते नकाणे तलाव या रस्त्यासाठी 80 लक्ष रुपयांचा निधी मंजूर असून ते काम आता सुरू आहे. परंतु सदरचा रस्ता फक्त महाललीला लॉन्स डीपीपर्यंतच आहे, तर पुढे आसाराम नगरसह 80 घरं असून रमेश नगर, चितोड व रावेरच्या नागरिकांचा वापर सदरच्या रस्त्यावर आहे. तरी पुढील 700 मीटरचा रस्ता कॉन्क्रीट किंवा डांबरी बांधकाम करून मिळावा. तसेच नवनाथ हॉटेल ते आसाराम नगरपर्यंत सुमारे 1.5 किलोमीटरपर्यंतच्या रस्त्यावर विद्युतीकरणासाठी 10 लक्ष रुपये मंजूर निधीतून पथदिवे बसवावेत, अशा आशयाचं निवेदन संविधान संरक्षण समितीच्या माध्यमातून महापालिका कार्यक्षेत्र प्रभाग क्रमांक 16च्या नागरिकांच्या वतीने Dhule मनपा प्रशासनास देण्यात आले आहे. यावेळी संविधान संरक्षण समितीचे संस्थापक हरिश्चंद्र लोंढे, दिनेश सिंगलदीप, निसार खाटीक, रोहित लगडे, सुरेश राजपूत, मुकेश देसले, राजेंद्र सोनवणे, योगेश ठाकर, विनोद साळवे, रवींद्र कापडे, कुणाल पवार यांसह परिसरातील नागरिक निवेदन देताना उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक तथा पत्रकार, नाशिक मालेगाव, Dhule व नंदुरबार.
महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 16 सुरत बायपास हायवेच्या पलीकडचा भाग रहिवासी जवळपास 700 ते 800 घरांचा परिसर आहे. नागरी सुविधापासून बिलकुलच वंचित आहे. या ठिकाणी जे माजी नगरसेवक होते सत्तेमध्ये, त्यांनी या एरियामध्ये लक्ष दिलेलं नाही. सदरचा परिसर विधानसभा क्षेत्रासाठी ग्रामीणमध्ये येतो आणि महानगरपालिकेसाठी नगरसेवकाला शहरी भाग येतो. त्यामुळे या परिसरामध्ये कोणत्याही नगरसेवकाने अथवा ग्रामीणच्या आमदारने लक्ष न दिल्यामुळे या ठिकाणचे नागरिक नागरी सुविधापासून एकदमच दुर्लक्षित झालेले आहेत. इथं मुख्य म्हणजे पाणी, गटार, रस्ते ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत या बिलकुल नाहीत. यासाठी आम्ही त्या परिसरचे एक ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त अधिकारी म्हणून आपल्या मागण्या, आपल्या अडचणी सोडवण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करत असतो. त्या संदर्भात 6 कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना माननीय आयुक्त मॅडम यांनी अमृत योजनेमधून मंजूर केलेली असून ते काम चालू आहे. रस्त्याची दुरवस्था फारच बिकट आहे. या ठिकाणचे रस्ता जो नवनाथ हॉटेल तर नकाणे तलावपर्यंत रस्ता 80 लाख रुपयाचा मंजूर केलेला होता, परंतु तो 450 मीटर इस्टिमेट प्लॅनप्रमाणे बसत असल्याने पुढील परिसरमध्ये जवळपास 80 घरांची वस्ती आणि मुख्य परिसर रहदारीचा रस्ता तोच असल्या कारणामुळे पुढील जो रस्ता आहे तिथं अजून परत 80 लाख रुपयाचा रस्ता बनवून मिळावा व सदर रस्त्यावर स्ट्रीट लाईट पथदिवे बसून मिळावेत, यासाठी आम्ही प्रभाग 16चे नवनाथ नगर, आसाराम नगर, सोमेश्वर नगर या हरिओम नगर या परिसरातील नागरिक माननीय आयुक्त मॅडम यांना मागणी प्रस्ताव वजा निवेदन देण्यासाठी उपस्थित आहोत.
विरार मुंबई येथे माघी गणेश जयंती उत्सव यंदाही मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला. श्री शिवशाही युवा प्रतिष्ठान सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने हा उत्सव साजरा करण्यात आला.
श्री शिवशाही युवा प्रतिष्ठान सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने विरार साईनाथ येथे गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्राच्या परंपरेच्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी परिसर आनंदमय झाला होता. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री गणेशाची स्थापना, सत्यनारायण पूजन, होम हवन, भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. परिसरातील व युवकांनी, मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाला चांगलेच योगदान दिले. मुख्याध्यापिका असल्याचा आदेश पारित असताना देखील मला विरोध दर्शविला जात आहे. या संदर्भाची चौकशी करून मला कार्यालयीन कामकाजासाठी अधिकार द्यावेत, अशी मागणी Dhule तालुक्यातील कुसुंबा येथील आदर्श हायस्कूल येथील मुख्याध्यापिका शोभा रवींद्र चौधरी यांनी केली. Dhule तालुक्यातील कुसुंबा येथील आदर्श हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक पदाच्या पदभाराचा वाद निर्माण झाला आहे. प्रभारी मुख्याध्यापिका शोभा रवींद्र चौधरी यांनी माध्यमांशी संवाद साधून आपली भूमिका स्पष्ट केली. शिक्षण अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार त्यांची मुख्याध्यापकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र तरीही काही लोकांकडून त्यांचा पदभार स्वीकृतीस अटकाव केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या प्रकरणी त्यांनी Dhule तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल केला असून शासकीय कामात अडथळा आणण्याचा आरोप केलाय. त्यांनी सांगितले की शिक्षण अधिकाऱ्यांच्या आदेशाची अंमलबजावणी होणे तसेच त्यांना जबरदस्तीने रोखण्याचा प्रयत्न होणे हे शिक्षण व्यवस्थेसाठी गंभीर आहे, असे मुख्याध्यापिका शोभा चौधरी यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले.
चौधरी, प्रभारी मुख्याध्यापक. मला दिनांक 30/1/2025 रोजी माननीय शिक्षणाधिकारी यांनी मुख्याध्यापक पदाचा पदभार दिलेला आहे. शाळा आदर्श हायस्कूल, कुसुंबा, तालुका जिल्हा Dhule. परंतु मी इथे पदभार घेण्यासाठी आली असता मला पर्यवेक्षक PP परदेशी सर आणि अनिल चौधरी यांनी मज्जाव केला, पदभार त्यांनी दिलेला नाही. आणि जाधव सर हे आधी जे मुख्याध्यापक होते त्यांना रजेवर पाठवण्यात आलेलं आहे, ते सुद्धा नाही. आणि विशेष म्हणजे मेहरबान उच्च न्यायालयाने ठरवलेलं आहे की इथे कोणतेही संचालक मंडळ अस्तित्वात नाही 2012पासून. आणि अनिल चौधरी आणि दीपिका चौधरी हे स्वतःला तरीसुद्धा अजूनही अध्यक्ष आणि सचिव म्हणून समजतात. आणि कार्यालयात येऊन माझ्याशी दीपिका चौधरीने हुज्जत घालून सचिव या पदाच्या खुर्चीवर बसून माझ्याशी हुज्जत घातली. आणि त्याच दिवशी शनिवारी पर्यवेक्षक PP परदेशी सर यांनी सर्व चाव्या घेतल्या. विद्यार्थ्यांना पोषण आहारसुद्धा दिला गेलेला नाही. आणि शुक्रवारी कार्यालयीन वेळेच्या आधीच सर्व जणांना ते घेऊन नाही शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी ते शाळा सोडून निघून गेले. शाळा सगळी उघडी सोडून. आणि त्या म्हणून मग आम्हाला सील केलं आम्ही आणि कुलूप लावले. सगळे कार्यालय आणि वर्ग सगळं उघडे सोडून ते चालले गेले.
आणि शनिवारी तर पोषण आहारसुद्धा दिला नाही, मध्यान्ह भोजन विद्यार्थ्यांना त्याच्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. मी विचारलं असता त्यांनी सांगितलं की चाव्या, पोषण आहाराच्या चाव्या जाधव सरांकडे आहेत आणि पर्यवेक्षक PP सरांनी, परदेशी सरांनी आम्हाला शिजवण्यास बंदी घातलेली आहे. पोषण आहार जे करतात, शिजवतात त्यांनाही मी विचारणा केली आणि आताही सकाळपासून PP परदेशी सरांना फोन केला तर त्यांचा स्विच ऑफ येतोय, कारण 12वीचं प्रॅक्टिकल सुरू आहे, आता परीक्षा आहेत बोर्डाच्या, त्यांना आज हॉल तिकीट वाटप करायचं होतं आणि त्यांनी कार्यालय बंद ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना हॉल तिकीट पण वाटप करता आलेलं नाही. तर अशा या शासनाच्या आदेशाच्या विरोधात जाऊन हे सगळं कामकाज त्यांचं चालू आहे, तर यांच्यावर का कार्यवाही करण्यात येऊ नये असं मला वाटतं. आणि आज आम्ही शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सगळा अहवाल आम्ही आज तसा देणार आहोत.
नंदुरबार येथील शहीद शिरीष कुमार मित्र मंडळातर्फे काल माघी गणेश जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष आणि भक्तिगीतांनी परिसर दुमदुमून उठला होता. बालवीर चौकात गणेश जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आकर्षक व्यासपीठावर गणरायाची मूर्ती विराजमान करण्यात आली. याशिवाय दर्शन चौधरी या बालकाला गणरायाची वेशभूषा करून सजीव देखावा निर्माण करण्यात आला. बालवीर चौक, महात्मा बसवेश्वर नगर, गवळीवाडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, कुंभार गल्ली, नवी भुई गल्ली व परिसरातील विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पाचा वाढदिवस साजरा केला. यंदाच्या गणेश जयंतीनिमित्त संभाजी हिरणवाळे व नंदा हिरणवाळे यांना आरतीचा मान देण्यात आला. सामूहिक महाआरतीसाठी परिसरातील शालेय विद्यार्थिनी व महिलांनी गर्दी केली होती. एकाच वेळी 200हून अधिक महिला व विद्यार्थिनी भाविकांनी महाआरती केली. या प्रसंगी विजया महिला मंडळाचे अध्यक्ष BD Gosavi, शेतकरी संघाचे जगन खेडकर उपस्थित होते. सजीव देखाव्याची संकल्पना निवृत्त शिक्षक GS गवळी यांनी साकार केली. कार्यक्रमाचे संयोजन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष महादू हिरणवाळे, गोपाल हिरणवाळे, विशाल हिरणवाळे, ज्ञानेश्वर चौधरी आदींनी केले. सामूहिक महाआरतीनंतर भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. सुनील गवळी, सहसंपादक, Dhule. Dhule तालुक्यातील सैनिक अनिल नथू खैरनार हे भारतीय पॅरा कमांडो स्पेशल फोर्स सेवेमध्ये 23 वर्ष अखंड आणि यशस्वी देशसेवा पार पाडून हवालदार या पदावरून निवृत्त झालेत. या पार्श्वभूमीवर गावातील ज्येष्ठ मंडळी व तरुणांनी अकलाड गावात त्यांचे स्वागत केले. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी व फुलांचा पाकळ्या टाकून त्यांचं स्वागत करण्यात आलं.
यावेळी अनिल नथू खैरनार व त्यांच्या धर्मपत्नी यांचा सत्कार करण्यात आला. त्यात सहभागी माजी सैनिक विठ्ठल बाविस्कर, तुकाराम खलाणे व जिल्ह्यातील आजी माजी सैनिक व गावातील तरुण मंडळी विजय बाविस्कर, लक्ष्मण बाविस्कर, मनोज बाविस्कर, राजेंद्र बाविस्कर, हर्षल बाविस्कर, गोलू हिलाल सूर्यवंशी बाविस्कर, सर्व गावातील तरुण मंडळी. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी संरक्षण मंत्री सुभाष भामरे, विलासराव पाटील, हिलाल माळी, प्रवीण अग्रवाल, शंकरराव खलाणे, राजू रेंडे, सरपंच अजय गोविंदराव सूर्यवंशी, माजी सरपंच चिंतामण दगडू बाविस्कर, तुकाराम भाऊराव सूर्यवंशी, हर्षल महाजन, संतोषराव पाटील, वैभव पाटील, गावातील नागरिक व आजी माजी सैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आदरणीय बाबा आमदार साहेब, खासदार साहेब, माझे गावाचे मंडळी, मित्र परिवार आणि आजी माजी सैनिक यांचे खूप खूप अभिनंदन करतो. मी माझ्या कालावधीत 2003मध्ये भरती झालो, तर 2025मध्ये रिटायरमेंट झालो. तर माझ्या कालावधीत मी Jammu Kashmir, South Africa, UN mission हे काटून आलेलो आहे. एवढं बोलून मी माझे भाषण, माझी सेवानिवृत्तीसाठी जे काही रांगोळी काढली, खूप काही मला नियोजन केलं माझ्या सेवानिवृत्तीबद्दल, त्यांचे मी खूप खूप आभारी आहे आणि माझे आजी माजी सैनिकांचे बी खूप खूप आभारी आहे. ठीक आहे, जे तरुण मंडळी आहे त्यांना माझ्याकडून जे काही मार्गदर्शन असेल तर मी देईल.
Dhule शहरातील कमलाबाई अजमेरा महिला महाविद्यालय येथे 10वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेण्यात आले. सेवानिवृत्त मुख्याध्यापिका आशा प्रकाश पाटील यांना विद्याभूषण पुरस्कार देण्यात आला. याप्रसंगी विविध मान्यवर उपस्थित होते. Dhule शहरातील कमलाबाई अजमेरा महिला महाविद्यालय येथे 10वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनाचे उद्घाटन माजी मदत व पुनर्वसन मंत्री महाराष्ट्र राज्य अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून Dhule शहराचे विद्यमान आमदार अनुप अग्रवाल, वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ Dhule च्या मेघा विलास कामेरकर, माजी संमेलन अध्यक्ष सुरेश लोहार, ज्येष्ठ कवयित्री नाशिक ललिता गवांदे आदी मान्यवर उपस्थित होते.
बदाने साहेब आणि ते जेव्हा झालं आणि नाव डिक्लेअर झालं बदाने साहेबांचे संमेलन अध्यक्ष, तेव्हा त्यांचा मला फोन आला, अहो सर तुम्हाला ते माहिती आहेत का कोण आहे? बरं माहिती आहे ना म्हटलं, ते संमेलनाचे अध्यक्ष झालेले आहेत म्हटलं, समाजसेवक आहेत म्हटलं, तिकडे लेखक आहेत, अधूनमधून खूप शोध लेखन करत असतात म्हटलं, ते मला माहिती आहे ना म्हटलं. नाही नाही, माझे ते नातेवाईक लागतात, माझी आतेबहीण दिली त्यांना. फार त्यांनी गर्वाने छाती भरून असं मला सांगितलं. म्हटलं अरे बाबा, तुमची आतेबहीण त्यांना दिली, आतेबहीण दिली म्हणून ते संमेलनाचे अध्यक्ष झालेले नाहीये. म्हटलं ते त्यांच्या कामामुळे संमेलनाचे अध्यक्ष झाले. आणि जेव्हा तुम्ही तुमची पत्रिका वाचली त्यावेळेला त्यांनी मला फोन केला, तर मग तुम्हाला माणूस कसा मिळाला, कुठून मिळाला? म्हटलं मला एक तेवढी देवाने म्हटलं पारख करण्याची मला हे दिलेली आहे, त्यामुळे मी अशी मोती गोळा करत असतो. मला अशी कोणतरी सांगितलं 20,000च्या वरती सभासद आहेत, विनायक जाधव तिथे बोलले की, आणि त्या ह्या अशा मोती गोळा करून त्या मोत्यांची मस्तपैकी मी माळ तयार करत असतो. पण जन्म आणि मृत्यू हा प्रवास आहे मित्रांनो, आज न उद्या आपण सगळे जाणार आहोत. आपल्याकडनं काम करून घेणार तो वरता करता करवीचा तो आहे, तो आपल्याकडनं करून घेतो. आपण नाही काय करत, तो म्हणतोय तू करायला पाहिजे, तू हे करायला पाहिजे, त्याप्रमाणे आपण त्यांना करून द्यायचं. माझं एकच ध्येय आहे की जे काही नवोदित लेखक आहेत, हुशार आहेत, कवी आहेत, त्यांच्यावरती फोकस व्हायला पाहिजे. मग त्यांना कधी प्लॅटफॉर्म मिळणार, त्यांना कधी विचारमंच मिळणार, त्यांना नाही देतो कोणी. मी बघितलं वृद्धाचार्य म्हणजे आमच्याकडे आता या 21-22.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. Dhule मनपाचा बँकेला सील लावून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न, पत्र परिषदेत संजय मुंदडा यांचा आरोप. कृषी विद्यापीठ Dhule जिल्ह्यातच साकारावे, पत्र परिषदेत माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांची मागणी. कुसुंबा येथील आदर्श हायस्कूलमध्ये बिगरसेवा ज्येष्ठ शिक्षिकेला अधिकार दिल्याने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. Dhule हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील वर्ग 4 मधील कर्मचारी प्रलंबित मागण्यांपासून वंचित. धुळ्यातील प्रभाग क्रमांक 16 मधील वस्त्या विकासापासून कोसो दूर. विरार येथे श्री शिवशाही युवा प्रतिष्ठान सार्वजनिक गणेश मंडळातर्फे माघी गणेश जयंती उत्साहात साजरी. मुख्याध्यापिका असल्याचा आदेश पारित असतानाही मला विरोध, मुख्याध्यापिका शोभा चौधरी यांची माहिती.
नंदुरबार येथील शहीद शिरीष कुमार मित्रमंडळातर्फे माघी गणेश जयंती साजरी. Dhule तालुक्यातील अकलाड येथे निवृत्त सैनिक अनिल दत्तू खैरनार यांचे स्वागत. आणि धुळ्यातील महिला महाविद्यालयात 10वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संपन्न. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.